वडिलांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांना आणि दुसरी गोष्ट त्यांच्याच ऑफिसमध्ये काम करणारा एका माणसाची, जो ऑफिसमध्ये काम करतो त्यांचा पी ए, त्याच्या बायकोची तक्रार आमच्याकडे, त्याच्यामुळे त्यांनी दिव्याखाली किती अंधार आहे तो पाहावा. आणि अशांवरती आयोगावरती बोलल्या म्हणून तुम्ही प्रश्न विचारला त्यांचं नाव घेऊन, म्हणजे माझ्यावरती जर बोलले तरच प्रश्न होतोय, त्यांचं नाव होतंय. म्हणून मी मगाशी सांगितलं, माझं नाव घेऊन जर कोणी प्रश्न विचारत असेल, माझं नाव घेऊन कोणी टीका करत असेल तर त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. शेवटी माझं नाव घेतलं तर त्यांची बातमी होणार आहे आणि त्यांच्या बातम्या व्हाव्यात या माझ्या मनापासून शुभेच्छा.
हगवणे.
नक्कीच, कारण की आपण पाहतो की ज्या पदाधिकाऱ्यांची आपण नियुक्ती करत असतो त्या पदाधिकाऱ्यांनी समाजामध्ये जाऊन काम करणं, पक्षाची भूमिका समजून सांगणं, पक्ष विस्तारासाठी काम करणं ही त्या पाठीमागची एक मानसिकता असते. पण अशी गुन्हेगारी पार्श्वभूमी जर कोणावरती असेल खरं तर त्यांना पक्षात घेऊच नाही. गुन्हेगारी पार्श्वभूमी किंवा गुन्हेगारीचा बिमोड करायची, ही गुन्हेगारी टेचून काढायची, याच्यासाठी कायद्याच्या माध्यमातून आपण सगळेजण प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळे अशा लोकांना कुठेही थारा देऊ नये आणि असेल तरी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी स्पष्ट भूमिका आदरणीय अजितदादांनी प्रत्येक वेळेस मांडलेली आहे. आणि दादांनी आवर्जून हे सुद्धा सांगितलं की अशा पद्धतीचे कोणी गुन्हे करत असेल आणि तो माझ्या किती जवळचा असेल तर त्याला टायरमध्ये घालून मारा. त्याच्यामुळे अशा कोणत्याही गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या व्यक्तीला थारा मिळणार नाही. पण बऱ्याच वेळा कार्यक्रमाच्या ओघामध्ये, कार्यकर्त्यांच्या ओघामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये एखादा असा आपल्या कार्यकर्त्यांमध्ये एखादा येऊन नियुक्तीपत्र घेणं किंवा कधी कधी येऊन सत्कार करणं अशा बऱ्याचशा गोष्टी करत असतात. गर्दीच्या ओघामध्ये ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत, पण निश्चितपणाने इथून पुढे त्याची काळजी घेतली जाईल. हगवणे यांनी एका विकृत मानसिकतेला कंटाळून जे आयुष्याचा शेवट केला, ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. ज्यावेळेस ही घटना मला समजली त्यावेळेस मी स्वतः यामध्ये सुमोटो दाखल केला एकोणीस तारखेला. सुमोटो दाखल करत असताना आरोपींवरती गुन्हा दाखल व्हावा आणि तशा पद्धतीची कारवाई व्हावी असं पत्र हे बावधन पोलीस स्टेशनला दिलं आणि त्या अनुषंगाने बावधन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्यामध्ये पाच आरोपी आहेत. या पाच आरोपींपैकी तीन आरोपी सासू, नणंद आणि नवरा या तिघांना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये अजून दोन आरोपी होते, राजेंद्र हगवणे जे सासरे आणि दीर हे फरार आरोपी आहेत. यामध्ये पहिल्या दिवसापासून या संपूर्ण घटनेचा तपास A P I doctor Dongre करतात आहेत आणि पहिल्या दिवसापासून मी यांच्या संपर्कात आहे. यामधील जे फरार आरोपी आहेत तर त्यांना पकडण्यासाठी पोलिसांची स्वतःची टीम आहेच, तर त्याचबरोबर सायबर असेल, क्राईम असेल, अँटी गुंडा टीम असेल, या चारही टीम कालपासून कार्यरत आहेत. सुरुवातीपासून पोलिसांची टीम ही कार्यरत होती. एकंदरच पहिल्या दिवसापासून यामध्ये आम्ही सुमोटो केलेला आहे. कडक कारवाई झाली पाहिजे, आरोपीला पाठीशी घातलं जाणार नाही, आरोपी कोणी असू देत. या सगळ्या घटनांमध्ये मला आवर्जून सांगायचं आहे आणि ती थोडी पार्श्वभूमी मला सांगावी लागेल. यासाठी सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी राजेंद्र हगवणे यांची कन्या करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की माझी तक्रार ही माझ्या भावाच्या विरोधात आहे, भाऊ आणि माझं कुटुंब, का तर माझ्यावर लग्नावर लग्नासाठी दबाव टाकतात आहेत आणि मला हा दबाव नको आहे. तातडीने सात अकरा दोन हजार चोवीस रोजी आम्ही ही तक्रार पौड पोलीस स्टेशनला पाठवली आणि पौड पोलीस स्टेशनला सूचना दिल्या की संबंधित तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार आपण कारवाई करावी. त्या अनुषंगाने पौड पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी कुटुंबियांना एकत्र बोलून, कारण की शेवटी हा कुटुंबामधला लग्नाच्या संदर्भातला वाद होता आणि आमचा प्रयत्न कायम हा राहतो की कोणत्याही कुटुंबाचा वाद, मग तो डीव्हीचा असो किंवा पतीपत्नामधला पतीपत्नीमधला असो, सून सासूचा असो किंवा इतर कोणत्याही कुटुंबाचे वाद आले तर ते सामोपचाराने मिटवले जावेत आणि यासाठी आमचे समुपदेशन महाराष्ट्रभरामध्ये कार्यरत आहे. समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून, हे काउन्सिलिंग सेंटरच्या माध्यमातून काउन्सिलिंग करणं आणि कुटुंबाचा वाद मिटवणं, कुटुंब एकत्र आणणं. शेवटी कुटुंब ही आपल्या समाजाची एक संस्था आहे ज्या माध्यमातून तो कुटुंब संस्था हा पाया आहे आणि तो भक्कम राहिला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने पौड पोलीस स्टेशननी या हगवणे कुटुंबियांना एकत्र बोलून त्यांचं त्यावेळेस काउन्सिलिंग केलं होतं आणि तो विषय त्यावेळेस मिटला होता. त्याच्यानंतर आमच्याकडे कोणतीही तक्रार दाखल नव्हती. पण यामध्ये सुमोटो करत आम्ही स्वतः पहिल्या दिवसापासून पाठपुरावा करतोय आणि मला खात्री आहे पोलीस अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या घटनेचा तपास करतात आहेत. तपास करत असताना फरार आरोपींना अटक केलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल. अतिशय चांगल्या पद्धतीचे गुन्हे यांच्यावरती दाखल करण्यात आलेले आहेत. याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे वैष्णवी हगवणे यांचं दहा महिन्याचं बाळ, आज सकाळीच मी ह्याच्या संदर्भातली माहिती ट्विट करून दिलेली आहे. यामध्ये गेल्या दोन दिवसामध्ये आम्ही ही सगळी प्रक्रिया करत होतो. पहिल्या दिवशी हे बाळ त्यांच्याच कुटुंबामध्ये असलेले चव्हाण या व्यक्तीकडे होतं. दुसऱ्या दिवसापासून हे बाळ राजेंद्र हगवणे यांचे मावस बंधू त्यांच्या कुटुंबाकडे होतं आणि कालपासून संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून पोलिसांच्या माध्यमातून हे दहा महिन्याचं बाळ वैष्णवी हगवणे यांच्या आई वडिलांकडे सुपूर्द करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं बाळ सुरक्षित आहे, बाळाची जबाबदारी त्यांच्या आईवडिलांकडे देण्यात आलेली आहे आणि या घटनेमध्ये जो काही तपास सुरू आहे सातत्याने माझा पाठपुरावा आहे. यामध्ये कोणीही असू दे, कारवाई केली जाईल. कडक कारवाईसाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करतो.
ताई, अंजली दमानियांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे की
मॅडम, तुम्ही म्हणाला की ब- कस कस
कोणी कोणी
अ, सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया आहेत की तुम्ही त्यांनी तुम या प्रकरणासंदर्भात तुमच्याशी बोलण्यासाठी फोनवर अ, प्रयत्न केला, पण तुम्ही त्याला नकार दिला आणि फोन रिसीव्ह वगैरे केले नाहीत, असं त्यांनी आरोप केले.
काहीतरी गफलत झाली असेल, परत एकदा विचारा त्यांना. त्यांचा माझा फोन व्यवस्थित झाला आणि तो रेकॉर्डवरती येईल.
तुम्हाला तर तुम्हाला आणि आयोगाला बदनाम करायचा प्रयत्न चालू आहे का? तुम्ही तुम्ही एवढा प्रयत्न करत असाल त्या भगिनीला न्याय द्यायला.
गेल्या साडेतीन वर्षामध्ये आयोगाच्या माध्यमातून अतिशय उत्तम काम केलेलं आहे. यापूर्वी आयोगाचे अध्यक्ष कोण होते ह्याही कल्पना नसेल आणि पत्रकार म्हणून आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो. आजकाल कोणतीही घटना घडली तर राज्य महिला आठवतो आणि अगदी बांधावरची भांडणं झाली, भावाभावांची भांडणं झाली, घरामध्ये वाद झाला थोडासा तरी ते आयोगापर्यंत आयोगाला सांगाय किंवा आयोग काय करते असं जेव्हा विरोधक विचारतात त्या गोष्टीचं मला समाधान वाटतं, कारण की विरोधकांना प्रत्येक क्षणाला आयोग आठवतो आणि आयोगाकडे तक्रार गेली तर न्याय मिळेल ही विरोधकांची सुद्धा भूमिका आहे आणि हे माझं आयोगाचं यश आहे. गेल्या साडेतीन वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही पस्तीस हजारापेक्षा जास्त केसेसचा निपटारा केला.
देशातला राज्य महिला आयोग, महाराष्ट्र राज्य महिला आयोग हे पहिला आयोग आहे ज्यांनी स्वतःचा टोल फ्री क्रमांक सुरू केला. साडेतीन वर्षाच्या कालावधीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन, साताऱ्यामध्ये मी दोनदा येऊन गेले, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जागच्या जागी जनसुनावणी घेणारं हे देशातलं महाराष्ट्र राज्य पहिला आयोग आहे. आणि या आयोगाच्या माध्यमातून मेलद्वारे असेल, पत्राद्वारे असेल, प्रत्यक्ष येऊन असेल, तक्रारी दाखल करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून माझ्याकडे लीगल एड क्लिनिक म्हणजे ज्या तक्रारदार महिला आहेत, आम्ही प्रयत्न असतो की त्यांनी कोणी कोर्टाची पायरी चढू नये किंवा पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार जाऊ नये आणि सामोपचाराने कुटुंब एकत्र यावं. पण दुर्दैवाने त्या महिलेला जर कोर्टात जावं लागलं तर शेवटपर्यंत तिला न्याय देता यावं, तिच्या बाजूने लढता यावं म्हणून मोफत सरकारी वकील देणारं देशातलं पहिलं आयोग हे राज्य महिला आयोग आहे. आणि लीगल एड क्लिनिकच्या माध्यमातून आम्ही ती प्रक्रिया पूर्ण करतो. त्याच्यामुळं सगळ्या महिलांचा आणि विशेष म्हणजे विरोधकांचा जास्त विश्वास हा आयोगा आयोगावर आहे, त्याचा मला मनापासून समाधान आहे. दुसरी गोष्ट, कोण काय टीका करते काय करते माझ्याकडे रेकॉर्डवरती सगळं आहे. माझ्या ट्विटर अकाउंटवर, महाराष्ट्र कमिशनच्या अकाउंटवर पहिल्या दिवसापासून जी बातमी विरोधकांना सुद्धा माहीत नव्हती किंवा त्याच्यावर जे आज बोलतात, एक काँग्रेसच्या माजी महिला मंत्री, त्यांचं मी आत्ता थोड्या वेळापूर्वी मला एक जणांनी ट्विट दाखवलं, ते आज भानावर आलेत आणि त्या म्हणतात आम्ही वैष्णवी हगवणे यांना न्याय देण्यासाठी त्यांच्याबरोबर राहू वगैरे. घटना घडल्यानंतर आज बोलतात आणि खाली दिलंय की आयोगाने याच्यामध्ये लक्ष घालावं. तर मला असं सांगायचं, जे कोणी झोपेत आत्ता जागे झाले असतील, जे भानावर आले असतील, तर आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत गेल्या सहा दिवसाच्या बातम्या जरूर पोहोचवा. आयोग सतर्क आहे, आयोग कार्यक्षम आहे, व्यवस्थितरित्या प्रत्येक घटनेमध्ये आयोग बाजू घेऊन आणि त्यांच्या पद्धतीने न्याय मिळण्यासाठी लढा देत असतो. त्याच्यामुळे माझ्यावर टीका केल्यावर जर कुणाच्या बातम्या होत असेल तर त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा.
वैष्णवी हगवणे.